खरं म्हणजे इथं जे मुलं उपस्थित आहेत, इथं जे पालक उपस्थित आहेत, इथे जे शिक्षक आहेत, एक दोन मिनिट जरा बडबड बंद केली ना, एक दोन मिनिट, मला माहिती आहे उशीर झालेला आहे, पण इथं मुलांना मात्र ऐकायचंय थोडंसं जरा. औपचारिकतेतून बाहेर आहे तुम्ही, पण आम्ही A for apple B for ball शिकवतो पहिलीपासून जवळजवळ दहावीपर्यंत. आउट ऑफ सिलेबस काही विचार करत नाही. जे करिअर फेअर्स व्हायला पाहिजे, करिअर काउन्सिलिंग व्हायला पाहिजे, मुलांचं काउन्सिलिंगही व्हायला पाहिजे. म्हणजे अकॅडमिक ओव्हरलोड असतो, कळत नाही, पाठांतर करतात, दहावीपर्यंत मार्क्स मिळतात आणि मग अकरावीला गेल्यानंतर, बारावीला गेल्यानंतर पुढे जे डबल ई किंवा नीट सारख्या परीक्षा दम घेतात आणि मग मुलं कन्फ्यूज होतात, गोंधळतात, आत्मविश्वास कमी होतो, स्ट्रेस वाढत जातो, काय करावं हे कळत नाही, स्पष्टता नसते. त्यामुळं खूप गोष्टी याच्यामध्ये असतात. त्यासाठी अशा प्रकारचा जो उपक्रम स्मार्ट ऊर्जा अकॅडमीने आयोजित केलाय त्यासाठी मी त्या सगळ्या तरुण मित्रांना धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो. जोरदार टाळ्या वाजून त्यांच्यासाठी आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे, कारण आमच्या शाळा, प्राथमिक शाळांमध्ये, माध्यमिक शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये हे होत नाही. मी अत्यंत नम्रपणाने आपल्या सगळ्यांच्या समोर हे ठेवत आहे. दोन तीन गोष्टी मित्रांनो, हा, की इथे करिअर आणि या संबंधानं गोष्टी सांगितल्या, यश आणि अपयश याच्याविषयी बोललं गेलं. मी इथले तरुण मुलं जे आहेत त्यांना सांगतो की आयुष्यामध्ये अपयश असं काहीही नसतं, अपयश असं काहीही नसतं. जे वाट्याला आलेले असतात ते अनुभव असतात, त्या अनुभवांमधून शिकायचं असतं, त्रुटी आणि उणीवा स्वतःतल्या दूर करत पुढे जायचं असतं. खरं म्हणजे दोन तीन गोष्टी सांगतो फक्त, कारण मुलं आहेत, तुम्ही ऐकायला पाहिजे. शाहरुख खान माहिती आहे तुम्हाला? शाहरुख खानचं नाव ऐकलंय? कोणीच काहीच ऐकलेलं नाहीये. तुम्ही संपवा आणि आम्हाला घरी जाऊ द्या असं आहे का?
ऐकलंय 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 ऐकलंय.
हा, तर त्याला हिंदी बोलता येत नव्हतं, हे तुम्हाला कळतंय? हिंदी त्याला विषय म्हणून शिकता येत नव्हता, तो नापास होत होता, तुम्हाला माहिती नाहीये. त्याच्या आईनं त्याला सांगितलं, तुला जर हिंदी चांगलं आलं तर मी तुला हिंदी सिनेमा दाखवेल. शाहरुखनं मेहनत घेतली, कष्ट केले आणि त्याच्या आईनं त्याला जोशीला नावाचा हिंदी सिनेमा दाखवला. अमिताभ बच्चन नाव ऐकले तुम्ही? ऐकलेलं आहे? त्यांना आकाशवाणीनं रिजेक्ट केलेलं आहे, तुमचा आवाज चांगला नाही म्हणून. शाहरुख खानला जसं हिंदी येत नव्हतं तसं अमिताभ बच्चनला आकाशवाणीनं रिजेक्ट केलं होतं, तुमचा आवाज चांगला नाही म्हणून. आज अमिताभ बच्चन कोण आहे?
हे मी न्यूटन नावाचा जो शास्त्रज्ञ आहे तो चौथीला शिष्यवृत्ती परीक्षेत नापास झाला होता. म्हणून नापास होण्याला, अपयश पदरी येण्याला घाबरू नका, कष्ट घ्यायला पाहिजे. पुढची एक गोष्ट मी फक्त तुम्हाला सांगतो की एकविसाव्या शतकातील करिअरच्या संधी म्हणून आपण जे बोलतोय त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुलांच्या मध्ये एक मला शालेय शिक्षणामध्ये काम करणारा माणूस आहे मी, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा उल्लेख शिवाजी भोसले सरांनी केला, तर फोर सीज विषयी तुम्ही जागरूक असायला पाहिजे. फर्स्ट, पहिला सी जो आहे तो कम्युनिकेशनचा आहे, दुसरा कोलॅबरेशनचा आहे, तिसरा क्रिटिकल थिंकिंगचा आहे आणि चौथा क्रिएटिव्हिटीचा आहे. कम्युनिकेशन यायला पाहिजे. उभं राहून मला माझ्या मनातले विचार, माझी मतं, माझ्या काय वाट्याला आलं ते मला समोरच्या व्यक्तीला सांगता आलं पाहिजे. क्रिटिकल थिंकिंग, चिकित्सक विचार करता आला पाहिजे. हे असं काय, ते तसं काय, हे असंच काय, प्रश्न पडले पाहिजेत. क्रिएटिव्हिटी, गोष्टी नव्यानं करता आल्या पाहिजे, वेगवेगळ्या गोष्टी. इथे आपण एक चित्र बघितलं, तसं वेगवेगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे आता फेसबुक आणि गुगल हे तिथले प्रोजेक्ट होते मार्क झुकरबर्ग सारख्या माणसांचे. आपण त्याच्यावर विचार करायला पाहिजे. आणि शेवटी इतकंच सांगेल की तुम्ही उत्तम आहार घ्यायला पाहिजे. डाएट आणि डिप्रेशनचं खूप जवळचं नातं आहे. इथे अजूनही जे पालक आणि शिक्षक आहे त्यांच्यासाठी मी अत्यंत महत्वाचं ठामपणाने, आत्मविश्वासाने, अत्यंत गंभीरपणे सांगत आहे की आजच्या मुलांचा डाएट नीट नाही. पिझ्झा आणि बर्गर मी आयुष्यात पन्नास वर्ष माझं वय झालंय, मी अजूनही खाल्लेलं नाही आणि त्याच्यामुळे माझं बिघडलेलं नाहीये. डाळी, कडधान्य, अंडी, फळं हे सगळं आपण खायला पाहिजे. जर पोषण नीट झालं तर शिक्षण होईल. ऊर्जा अकॅडमी नाव आहे, त्यामुळं ऊर्जा अत्यंत महत्वाची आहे. शेवटचं एक सांगतो आणि थांबतो. पाश नावाचा एक शायर आहे, तो असं म्हणतो, मेहनत की लूट खतरनाक होती है लेकिन इतनी खतरनाक नहीं होती. कोणी दरोडा चोरी बिरी केली आपली, हाँ मेहनत की लूट खतरनाक होती है लेकिन इतनी खतरनाक नहीं. पुलिस की मार भी खतरनाक होती है लेकिन इतनी खतरनाक नहीं होती. सबसे खतरनाक होता है हमारे सपनों का मर जाना. हमारे सपनों का मर जाना सबसे खतरनाक होता. त्यामुळं स्वप्न बघा आणि ते सत्यात उतरवण्यासाठी मेहनतीला पर्याय नाही आहे. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. हे जे काही सांगितलेलं आहे, अठरा अठरा चोवीस चोवीस तास बाबासाहेब अभ्यास करत होते आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपण घेतो. आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाल्याच्या नंतर दोन घोडे बदलले महाराजांनी, पण महाराजांची कंबर तीच होती. छत्रपती शिवाजी महाराजांचं, बाबासाहेबांचं, फुलेंचं, या सगळ्यांचं नाव घ्यायचं असेल तर मेहनत करायला पाहिजे. तीन गोष्टी करायला लागतील करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी. पहिली गोष्ट आहे मेहनत करायला लागेल, अभ्यास करायला लागेल. दुसरी गोष्ट आहे मेहनत करायला लागेल, अभ्यास करायला लागेल. आणि तिसरी गोष्ट आहे मन लावून मेहनत करायला लागेल, अभ्यास करायला लागेल. Thank you.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.